G T V Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या उमरगा तालुका कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ उमरगा तालुका शाखेची नूतन कार्यकारिणी निवड राष्ट्रीय उपाध्यक्ष बाळकृष्ण तांबारे, जिल्हाध्यक्ष संतोष देशपांडे यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक पंधरा येथील जिल्हा परिषद प्रशालेत आयोजित बैठकीत करण्यात आली. यावेळी उमरगा तालुका अध्यक्षपदी कदमापूर येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक विजयकुमार ओवांडकर यांची निवड करण्यात आली, तर गुगल गाववाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक किशोर वटकर यांची तालुका सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्ष म्हणून गोविंद जाधव, उमरगा कार्याध्यक्षपदी आर टी सूर्यवंशी, तालुका नेते म्हणून गुलाब चव्हाण तर शिवाजी चिखले यांची कोषाध्यक्ष म्हणून यावेळी निवड करण्यात आली. कार्यकारिणी जाहीर करण्यात आल्यानंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष बाळकृष्ण तांबाळे, जिल्हाध्यक्ष संतोष देशपांडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बालाजी माळी, तुळजापूर शिक्षक सोसायटी चेअरमन सुनील सूर्यवंशी, उमरगा माध्यमिक शिक्षक सोसायटीचे चेअरमन श्रीमंत जाधव, भूषण नान्नजकर, सिद्धेश्वर कुंभार, डी डी कदम, मनोज चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. G T V Maharashtra News Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.